राज्य सरकारने 2 दिवसापूर्वी एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला 10% शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये जे आरक्षण आहे त्याचं विधेयक जे आहे ते मंजूर केलेलं आहे. तरीसुद्धा Manoj Jarange Patil हे आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. त्यांनी कालच अंतरवाली सराटीमध्ये घोषणा केली आहे आंदोलनाच्या पुढच्या त्यांच्या काय दिशा असणार आहे त्याबाबत. त्यांची जी मागणी आहे ती मराठ्यांना ओबीसीमधूनच आरक्षण जे आहे ते देण्यात यावं ही त्यांची मागणी आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी डॉक्टर babanrao taywade सर आहेत, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष आहेत. Manoj Jarange Patil यांच्या भूमिकेवर त्यांना काय वाटतं हे आपण जाणून घेऊया. सर, काय सांगाल, जरांगे पाटील आंदोलनावर ठाम आहे, ओबीसीमधूनच मराठ्यांना आरक्षणाची ते मागणी करतायत.
हे बघा की या आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासनं जर आपण परवापर्यंतच्या याच्यावरती आलो आणि कालपर्यंतच्या याच्यावर आलो, जेव्हा जेव्हा सरकारने आंदोलनकर्त्यांनी मागितलेल्या मागणीपैकी काही मागण्या मान्य करायचं ठरवलं आणि तशा प्रकारचा निर्णय घेतला, तेव्हा तेव्हा आंदोलनकर्त्यांनी नवीन मागणी कुठली तरी आणखी घेऊन पुढे आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. हे टप्पे त्यांचे होत गेलेले आहे. 26 जानेवारीला मुंबईला सरकारसोबत जी चर्चा झाली आणि त्यानंतर सरकारने त्यांना जे काही शासन निर्णय आणि प्रस्तावित अध्यादेश सुपूर्द केला, त्यानंतर त्यांनी जल्लोष केला, गुलाल उधळला आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला एक संदेश दिला की बा मराठ्यांच्या सर्व मागण्या पूर्ण झाल्या आणि आता आपण हे आंदोलन संपवायचं. त्या दिवशी एक जो प्रस्तावित अध्यादेशाचा राजपत्र त्यांच्या हातामध्ये दिलं सरकारने, त्याच्यावरती ते प्रस्तावित होतं आणि म्हणून त्याच्यावरती 16 फेब्रुवारीपर्यंत आक्षेप मागविले होते सरकारने, ते त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं ज्या दिवशी त्यांनी. आणि मग 26 तारखेला आपण गुलाल उधळता, समाधानी होता, इकडे 16 फेब्रुवारीपर्यंत आक्षेप मागितलेले आहे आणि ती मुदत संपायच्या पूर्वीच त्याची अंमलबजावणी करा असा आग्रह घेऊन 10 फेब्रुवारीपासून पुन्हा ते उपोषणावर बसले. म्हणजे ही महाराष्ट्रातल्या जनतेला ही बाब कोणाच्या लक्षात नाही राहिली, समजून नाही की का बरं तुम्ही 16 तारखेपर्यंत जी मुदत ॲक्सेप्ट केली ती मुदत संपायचीच आहे, जे काही आक्षेप येतील त्याचं निराकरण व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर तो अंतिम प्रस्ताव मंजूर होऊन त्याचा ऑर्डिनन्स निघतो, त्याच्यापूर्वी आपण बसला, चला ठीक होतं बा, अंमलबजावणी करायचं. त्यानंतर परवा अधिवेशन झालं, अधिवेशनामध्ये राज्य सरकारने एक विधेयक दोन्ही सभागृहामध्ये एकमताने मंजूर करून संविधानाच्या चौकटीमध्ये जे बसू शकते आणि न्यायालयाच्या कक्षेमध्ये जे बसू शकते अशा प्रकारचं SC ST OBCला जे 50% आरक्षण मिळतं त्याच्या व्यतिरिक्त SEBC नावाचा एक स्वतंत्र प्रवर्ग तयार करून 10% आरक्षण राज्य सरकारने मान्य केलं. समाजातील अर्ध्यापेक्षा जास्त लोकांनी ते मान्य केलं. त्या दिवशी मुख्यमंत्र्यांचं सर्वांनी स्वागत केलं, आम्ही स्वागत केलं की आमच्या OBCच्या आरक्षणाला धक्का लावलेला नाही. आणि ते झाल्यानंतर अजून ती आणि मुख्यमंत्र्यांनी तिथे डिक्लेअर केलं सभागृहामध्ये की प्रस्तावित जो अध्यादेश आहे त्याच्याकरता 6 लाख आक्षेप आलेला आणि त्याच्या निराकरणाचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे. ज्या दिवशी त्याचं निराकरण होऊन जाईल त्या दिवशी आम्ही त्याचं अंतिम प्रारूप हे करू आणि कायद्यामध्ये रूपांतर करून त्याची अंमलबजावणी करू, अशा प्रकारच्या सभागृहात हे बोलले असताना सुद्धा प्रक्रिया सुरू असताना, प्रक्रिया जर सुरू नसती, सरकारने थांबवून दिलं असतं तर आपण समजू शकलो. आणि ते असताना पुन्हा आता उद्यापासनं 24 तारखेपासनं प्रत्येक गावामध्ये रास्ता रोकोचं आव्हान त्यांनी केलेलं आहे. नंतर राज्यकर्त्यांच्या किंवा लोकप्रतिनिधीच्या गाड्या गावामध्ये येऊ द्यायच्या नाही, आपल्या अंगणासमोरून त्या गाड्या जाऊ द्यायच्या नाही, अशा प्रकारच्या आंदोलनाची त्यांनी घोषणा केलेली आहे. आता लोकसभेच्या निवडणुकासुद्धा होऊ घातलेल्या आहे, तेव्हा निवडणुकीच्या दरम्यान जर लोकप्रतिनिधी आपल्या गावामध्ये आले तर त्या गाडीतील लोकांना खाली उतरवून गाडी आपल्या कोठ्यामध्ये ठेवायची, जप्त करायची, अशा प्रकारचे सुद्धा ते बोललेले आहे. हे लोकशाहीला पोषक नाही. आपला देश हा लोकशाही पद्धतीने चालत असतो. आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण तो अधिकारसुद्धा आपण संविधानाच्या कक्षेमध्ये बसणारा वापरायला पाहिजे असतो. आणि त्यामुळे आत्ताच अंमलबजावणी करा, एक दिवसामध्ये अंमलबजावणी करा, हा जो त्यांचा आग्रह आहे हा कुणालाही न पटणार आहे.
कुठेतरी ते हे सुद्धा म्हणतायत की सरकार जे आहे ते मराठा आंदोलनामध्ये फूट पाडण्यासाठी सरकारचा हा एक ट्रॅप आहे. तर काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, असं म्हणणं हे चुकीचं आहे. समाजाची मागणी आहे, तुम्ही समाजाची मागणी घेऊन आंदोलन करतात आहात, तेव्हा मी वारंवार सुरुवातीपासून एक गोष्ट आपल्या समोरसुद्धा बोललेलो आहे की आंदोलनकर्त्याला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी लागते की आपण जी मागणी करतो आहे सरकारकडे ती संविधानाच्या चौकटीत बसते आहे का? कारण शेवटी आपला भारत देश हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानुसार चालतो आणि त्याचबरोबर न्यायालयीन प्रक्रिया या देशामध्ये आहे. त्या न्यायालयीन प्रक्रियेच्या चौकटीत बसते का, ह्या दोन गोष्टीचा अभ्यास करून या दोन्ही गोष्टीच्या कक्षेमध्ये बसणारी जर आपली मागणी असेल तर सरकार ती लवकर पूर्ण करू शकते.
परंतु जर या संविधानाच्या चौकटीत बसणारी नसेल, न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये बसणारी नसेल आणि सरकार कुठल्याही राजकीय पक्षाचं असेल, कुठल्याही समाजाचं असेल, ती आंदोलनकर्त्याची मागणी पुरी करू शकत नाही.
एकेकाळी मनोज जरांगे यांच्यासोबत मराठा आंदोलनामध्ये त्यांचे सहकारी असलेले बारसकर जे आहेत त्यांनीसुद्धा काल एक पत्रकार परिषद घेतली आणि काही आरोप जे आहेत ते मनोज जरांगे यांच्यावर लावलेले आहेत. तर काय वाटतंय तुम्हाला की कुठेतरी याच आंदोलनामध्ये आता ही उभी फूट आपण म्हणू शकतो का?
नाही, आता ते बघा कसं आहे की दोघंही एकमेकावरती ते आरोप करून राहिलेले आहे. त्याची सत्यता आपल्याला जोपर्यंत माहीत होणार नाही तोपर्यंत आपण त्याच्यावरती वक्तव्य करणं बरोबर नाही आहे. परंतु जेव्हा आपण अनेक सहकाऱ्यांना घेऊन काम करत असतो, आंदोलन करत असतो, तेव्हा एखाद्या सहकाऱ्याचं मन कुठंतरी दुखावलं असेल, एखाद्या सहकाऱ्याला कुठंतरी हे जे आंदोलन चाललं हे चुकीच्या पद्धतीने चाललं अशा प्रकारची भावना त्याच्या मनामध्ये निर्माण होत असेल तर अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप होत असतात. ते आरोप प्रत्यारोप कालपासनं सुरू झालेलं आहे. आता त्याची सत्यता एक दोन दिवसामध्ये पुढे येईल की कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे. समाज त्याच्यावरती विचार करेल. आम्हीसुद्धा त्याच्यावरती बारकाईने लक्ष ठेवून आहो, पण आज एकाएकी त्याच्यावरती प्रतिक्रिया देणं मला काही योग्य वाटत नाही.
आपण मागे म्हटलं होतं की जर ओबीसींच्या आरक्षणाला जर धोका झाला किंवा ओबीसीमधून जर आरक्षण दिलं गेलं तर ओबीसी समाज हा रस्त्यावर उतरेल. सरकारने सुद्धा वेळोवेळी आश्वस्त केलं आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लागू देता मराठ्यांना जे आहे ते आरक्षण देण्यात येईल. असं असताना सुद्धा मनोज जरांगे पाटील आता त्यांच्या आंदोलनावरही ठाम आहेत आणि त्यांनी ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण द्यावं ही त्यांची मागणी आहे, ज्यावर ते आजही कायम आहेत. तर ओबीसींची पुढची भूमिका जी आहे ती काय असणार आहे?
नाही, हे बघा, मी आपल्या माध्यमातनं या राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय नामदार अजितदादा पवार आणि त्यांच्या मंत्रिमंडळातले सर्व सदस्य, विरोधी पक्षनेते, सर्व लोकांचं मी या ओबीसी समाजातर्फे आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे आभार मानतो, अभिनंदन करतो की आम्हाला 29 सप्टेंबर 2023ला आम्हीसुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं होतं, जागोजागी आमरण उपोषण केले होते, मोर्चे काढले होते आणि आमची एकच मागणी होती की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, त्याच्या विरोधात आम्ही नाही, परंतु आम्ही नेहमी परंतु लावत होतो, आम्हा ओबीसींना जे 27% आरक्षण मिळते त्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये आणि सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देता कामा नये.
29 सप्टेंबरला 3 तास प्रदीर्घ चर्चा झाली सरकारसोबत आणि सरकारने आम्हाला आश्वस्त केलं आणि लेखी लिहून दिलं होतं की कुठल्याही परिस्थितीत आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, ओबीसीच्या आरक्षणामधनं मराठा समाजाला आरक्षण देणार नाही आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्रसुद्धा देणार नाही. ह्या ज्या दोन गोष्टीवर आम्हाला आश्वस्त केलं होतं, लिहून दिलं होतं, तो शब्द सरकारने पाळला आणि त्या दिवशीपासून शेवटपर्यंत मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री वारंवार प्रत्येक भाषणात सांगत होते की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही. याकडे सुद्धा आंदोलनकर्त्यांनी कुठेतरी लक्ष द्यायला पाहिजे तो की जी गोष्ट संविधानाच्या कक्षेत बसत नाही, न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये बसत नाही, ते सरकार पूर्ण करू शकत नाही. आज त्यांनी कितीही मागणी केली तरी ओबीसीमधनं आरक्षण जेव्हा या दोन्ही कक्षेमध्ये बसत नाही तर सरकार देऊ शकणार नाही. आणि ही मागणी जी आहे ही आमची भविष्यामध्ये सुद्धा राहणार आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या, त्याला आमचा विरोध नाही, परंतु आमच्या ओबीसीला जे 27% आरक्षण मिळतं त्याच्यातनं आरक्षण द्यायचं नाही आणि सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्रसुद्धा द्यायची नाही.
आपण बघितलं, हे होते राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर babanrao taywade सर, ज्यांनी म्हटलं की आमच्या ओबीसींच्या 27% आरक्षणामधून जे आहे ते मराठ्यांना आरक्षण देण्यात येऊ नये. Mumbai Tak सोबत त्यांनी खास बातचीत केली. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.